Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कुमारांचे कोल्हापूर जिल्ह्याचे संघ निवडण्याचा वेगळा उपक्रम. खेळातील जागानिहाय निवडक खेळाडूंचे संघ तयार करून त्यांच्यातील स्पर्धेतून कुमारांचे कोल्हापूर जिल्ह्याचे संघ निवडण्याचा वेगळा उपक्रम कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने राबविण्यात आला. येथील एल आय सी क्रीडांगणावर घेण्यात आलेल्या या निवड चाचणीत विविध क्रीडा संस्थेचे एकशे बारा मुले व चौसष्ट मुली सहभागी झाल्या होत्या. यातून कुमारांचे कोल्हापूर जिल्ह्याचे प्राथमिक संघ निवडण्यात आले. कुमारांच्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कोल्हापूर जिल्हा संघाच्या निवडीसाठी हा वेगळा उपक्रम राबविण्यात आल्याचे जिल्हा संघटनेचे महासचिव प्राध्यापक संभाजी पाटील यांनी सांगितले. जिल्हा संघटनेला संलग्न क्रीडा संस्थांकडून निवडक नोंदणीकृत खेळाडूंना बोलावून त्यांच्या खेळातील जागानिहाय मुलांचे चौदा व मुलींचे आठ संघ तयार करण्यात आले. त्यांना जिल्ह्यातील नामवंत दिवंगत खेळाडूंना संघटनाचे नाव त्यांच्या नावाची स्मृती संघात रंगलेल्या स्पर्धेतून पंधरा खेळाडू निवडण्यात आले. मल्हारपंत बावस्कर, हिंदूराव कौंदाळे, बाबूराव परितीकर, विलास पाटील, नेमगोंडा पाटील, वीरसेना पाटील, रवींद्र गावडे, पद्माकर गोसावी, सदाशिव जौंदाळे, गोविंद घाडगे, आनंदराव वड, के डी पाटील, राजेंद्र जगदाळे, तात्या पवार यांच्या नावे देण्यात आली होती. प्रत्येक संघाला गणवेश व प्रशिक्षक देण्यात आले होते. नामदेव गावडे, शंकर पवार व शरद पवार यांच्या समितीने मुलांचे तर चंद्रशेखर शहा, प्रकाश कळंत्रे व अनिल कुटरे यांच्या समितीने मुलींचे संघ निवडले. या निवड झालेल्या खेळाडूंचे सराव शिबिर तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनातून घेण्यात येणार असून या खेळाडूंनी आपल्या सांघिक कौशल्यातून कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवावं असे आवाहन असोसिएशनचे कार्याध्यक्ष डॉक्टर रमेश भेंडीगिरी यांनी केले. येथील सह्याद्री क्रीडा मंडळाच्या क्रीडांगणावर आयोजित या कुमारांच्या निवड चाचणीवेळी जिल्हा कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष भगवान पवार, अजित पाटील, कोषाध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब गावडे, सहकार कार्यवाह उदय चव्हाण, प्राध्यापक चंद्रशेखर शहा, शहाजहान शेख, रुपेश जाधव यांच्यासह विविध क्रीडा संस्थेचे व असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.